का? आणि याच अनुषंगानं 26 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयामध्ये आमचे राष्ट्रीय संघटन मंत्री आदरणीय BL Santoshi, V Satishji यांच्या उपस्थितीमध्ये एक राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली. आणि या राष्ट्रीय कार्यशाळेमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे राज्यात देखील 2 तारखेपर्यंत प्रदेश कार्यशाळा, त्याच्यानंतर विभागीय कार्यशाळा आणि साधारणतः 7 तारखेपर्यंत जिल्हा कार्यशाळा पूर्ण करण्याच्या संदर्भातल्या भूमिका किंवा सूचना माननीय केंद्रीय कार्यालयानं आणि प्रदेश कार्यालयानं या ठिकाणी केलेल्या आहेत. भगवान बिरसा मुंडा यांचा जो इतिहास आहे तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनजाती समाजासाठी त्यांनी केलेलं योगदान आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी दिलेला पुकारलेला लढा हा सर्वश्रुत आहे. जल, जमीन आणि जंगल आणि आदिवासी समाजाचं संवर्धन, रक्षण, संरक्षण ही भूमिका त्यांनी नेहमीच घेतली. आणि या भगवान बिरसा मुंडांचा एक क्रांतिकारी जो काही इतिहास आहे तो त्यावेळच्या सरकारनं समोर आणला नाही, परंतु माननीय प्रधानमंत्री आदरणीय वंदनीय नरेंद्र मोदी यांच्या नजरेस हा सगळा इतिहास आल्यानंतर त्यांनी भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली. आणि याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं आदिवासी विभाग जे माननीय प्राध्यापक उईके सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत आहे, त्याचबरोबर जनजाती आमचा जो मोर्चा आहे भारतीय जनता पार्टीचा आणि भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व या ठिकाणी माननीय किशोरजी काळकर करतायत, तर गेल्या 3 महिन्यापासून माननीय उईके सर आणि माननीय किशोरजी या विषयाच्या अनुषंगाने काम करतायत. राज्यामध्ये जवळपास आम्ही ठरवलेलं आहे की जनजाती मोर्चाच्या माध्यमातून असेल, भगवान बिरसा मुंडा जयंती आणि जनजाती गौरव दिवस हा राज्यामध्ये साधारणतः प्रत्येक मंडळात करण्याच्या संदर्भातील भूमिका, यामध्ये नेमकं कार्यक्रम काय, उपक्रम काय, मी आपल्या समोर या ठिकाणी सादर करतो. यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. त्यानंतर 8 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत हे अभियान चालेल. 8 तारखेला या अभियानाचे या ठिकाणी सुरुवात होईल आणि 16 तारखेला हे अभियान या ठिकाणी संपेल. साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सर्वत्र मंडल स्तरावर, विधानसभा स्तरावर या ठिकाणी शोभायात्रा काढणार आहोत. या शोभायात्रामध्ये केवळ जनजाती समाज नव्हे तर सर्वसामान्य सगळे समाज घटक यामध्ये सामील होतील. मोठ्या प्रमाणामध्ये शोभायात्रा निघेल. यामध्ये भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा असेल, जनजाती समाजाचे आमचे बंधू भगिनी पारंपरिक वेशात, त्या व्यतिरिक्त नृत्य, ढोल पथक यानंतर सामील होतील. त्यानंतर दुसरा आमचा कार्यक्रम असेल की जे काही शाळा आहेत विशेष, यामध्ये युवा युवतींचं संमेलन करणं, त्यांना भगवान बिरसा मुंडा यांचा क्रांतिकारी इतिहास या ठिकाणी सांगणं, त्यांना भगवान बिरसा मुंडांच्या प्रेरक इतिहासाची प्रेरणा घेऊन त्यांनी देशहितासाठी या ठिकाणी काम करावं अशा प्रकारे त्यांना प्रोत्साहित करणं. या व्यतिरिक्त साधारणतः राज्यभरात ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, या स्पर्धा भरवणं. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे युवा संमेलन भरवून भगवान बिरसा मुंडा यांच्यावर डॉक्युमेंटरी देखील या ठिकाणी दाखवणं, सार्वजनिक स्थळांचं या ठिकाणी नामकरण करणं, जे जे मोठे मोठे चौक असतील किंवा रस्ते असतील त्याला भगवान बिरसा मुंडा यांचं नामकरण त्या ठिकाणी करणं, अशा प्रकारचे देखील कार्यक्रम आहेत. स्वच्छता अभियान आणि दीप महोत्सव या निमित्तानं जे जे जिल्ह्यात असतील, गावात असतील, थोर पुरुषांचे, महात्म्यांचे पुतळे आहेत त्यांची साफसफाई आणि स्वच्छता करणं, सलग 14, 15, 16 हे 3 दिवस त्या ठिकाणी दिवे लावणं, अर्थात दीप महोत्सव साजरा करणं. या व्यतिरिक्त जनजाती समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, साहित्यिक आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, उद्योगपती आहेत, विविध मोठे काम करणारे व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींचा मेळावा घेणं आणि मेळाव्याच्या माध्यमातून त्यांना भगवान बिरसा मुंडा पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करणं, केंद्र आणि राज्य अर्थात प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी सरकारच्या योजना आणि राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारच्या योजना या निमित्तानं जनजाती समाजापर्यंत पोहोचवणं, याशिवाय भगवान बिरसा मुंडा यांच्या क्रांतिकारी जो काही इतिहास आहे याबद्दलचा लेख प्रसिद्धी करणं, विविध वृत्तपत्र, social media, electronics media, print media, WhatsApp, Facebook याच्या त्यांच्या जीवनीवर या ठिकाणी लेख प्रसिद्धी करणं अशा प्रकारचे देखील कार्यक्रम आहेत. आणि याच अनुषंगानं माननीय आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण यांनी एक समिती देखील या ठिकाणी गठीत केली आहे. यामध्ये माननीय प्राध्यापक अशोकजी उईके, मी स्वतः विजय चौधरी, किशोरी काळकर, अशोक एरनाथ, संतोष जनाटे, रमेश भास्कर, ND Gavit, भारतीताई पवार, पिंटू पावरा, आकाश मडावी यांचा या ठिकाणी समावेश आहे. मी आपल्या माहिती करता या ठिकाणी सांगतो की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्राध्यापक अशोकजी उईके साहेब यांचा उपस्थितीमध्ये 15 तारखेला म्हणजे 15 नोव्हेंबर 2025 रोजी भगवान बिरसा मुंडा यांची जयंती 150वी, त्या दिवशी प्रधानमंत्रींच्या उपस्थितीमध्ये एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी देखील घेण्याचं सुनिश्चित केलेलं आहे. मला वाटतं की पक्ष म्हणून जे काही कार्यक्रम उपक्रम आहेत ते आपल्यासमोर या ठिकाणी मी सादर केले, मांडलेले आहेत. शासन म्हणून गेल्या 3 महिन्यापासून अतिशय पोटतिडकीनं माननीय प्राध्यापक अशोकजी उईके आणि किशोरजी करतायत. या संदर्भातली माहिती माननीय प्राध्यापक अशोकजी उईके जे आदिवासी विभागाचे अतिशय उत्तम या ठिकाणी काम करतायत ते आपल्याला माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार.
आपण प्रस्तावना करा मग आम्ही
नाही, काही गरज नाही सर.